क्रांतिकारी जयभीम जय शिवराय जय संविधान आज रिपब्लिकन सेना पनवेल तालुक्याच्या महानगरच्या ऑफिसला आलो असताना इथल्या पनवेलमधील ज्या आमच्या समाजाच्या भगिनी आहेत त्या पनवेलच्या आरोग्य सेविकेला तिथं काम करतात पी एस एलला त्यांना गेले दीड वर्षापासून जो काही त्रास होतोय तो त्रास आम्हाला एकंदरीत सहा महिन्यापासून कळायला त्याचा पाठपुरावा देखील आम्ही त्या ठिकाणी केलेला आणि आज त्यांना इतका त्रास झाला का त्यांनी आज रिपब्लिक सेनेच्या ऑफिसची धाव घेतली आणि धाव घेतल्यानंतर त्यांचे आश्रू या ठिकाणी अनावर झाले एकंदरीत या महिलेला एकतर पोट भरून द्यायचं नाही त्याच्यामध्ये तिला का कामावरची कार्यमुक्त करायचं असं इथल्या तालुका अधिकारी बसून तर तिथल्या कर्मचाऱ्यापासून तिथल्या डॉक्टर बसून असं एकंदरीत हा एक, एक, एक प्लॅन या महिलेच्या विरोधामध्ये रचलेला आहे आणि तो प्लॅन हा रिपब्लिक सेनेच्या माध्यमातून आम्ही थळवून लावू असा इशारा आम्ही या व्हिडिओच्या मार्फत देतो गेले दीड महिन्यापासून तिला तिथले डॉक्टर सांगतात या वस्तूला ठिकाणी हात लावायचं नाही आणि परत तीच वस्तू त्या ग्रुपला लागतं की ही वस्तू कुणाची आहे म्हणजे एकंदरीत आदेशाचं पालन करायचं आणि पालन केलं म्हणून परत तिकडनं त्रास द्यायचा म्हणजे एकंदरीत एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास द्यायचा आता नुकताच एक एक महिन्याच्या आतमध्ये तिच्या विरोधामध्ये एक पोलीस देखील तक्रार दिली ती तक्रार देत असताना तिच्यावर चुकीच्या पद्धतीने आरोप करण्यात आले आमच्या माहितीनुसार ही महिला सरळ त्या आणि जे कायद्याने आहे त्या कायद्याच्या हिशोबाने ती गेल्या अकरा महिने त्या ठिकाणी काम करते आणि आत्ता आता इतका त्रास झाला का जो का परफॉर्मन्स हो फॉर्म असतो त्या फॉर्मवर देखील सही करण्यासाठी या महिलेला वारंवार रडवलेला तिथं पण आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून तो परफॉर्मन्स हो फॉर्म भरून दिला आणि आता अशी तर आहे का तिला तिथं पोट भरून द्यायचं नाही तिथं काम करून द्यायचं नाही एकंदरीत हा मानसिक आणि आर्थिक उद्ध्वस्त करण्याचं प्लॅनिंग इथल्या स्थानिक जे अधिकारी असतील तिथले कर्मचारी असतील यांनी सर्वांनी संगणमत हा गुन्हा त्या ठिकाणी करत आहेत म्हणजे एकंदरीत शासकीय सेवेमध्ये पण असा अन्य अत्याचार होतो आणि ही तर बाबासाहेबांची देखील आहेत एक केवळ अन्य अत्याचार सहन करून घेणार नाही आता त्यांनी युद्धात त्यांच्यामुळे झालेला प्रकार हे आमच्या रिपब्लिक सेनेला सांगितलेला आहे जर आमच्या समाजाच्या महिलेच्या पोटावरच पाय आलं तर पनवेल महानगरपालिकेच्या एकाच्या अधिकाऱ्याच्या खुर्च्या राहणार नाही इशारा आम्ही प्लस सेनेच्या माध्यमांच्या ऑफिसमधून घेतो आहे लवकरच या विषयाचा आम्ही आमचे पनवेल तालुकाध्यक्ष असतील उपजिल्हाध्यक्ष असतील आणि त्याच्या सर्वांच्या माध्यमातून एक आयुक्त साहेबांना निवेदन देऊ आणि त्याचा खुलासा इथल्या आयुक्त साहेबांनी करावा आणि आमच्या महिलेला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी कायदेशीर कारवाई करावी कारवाई जर नाही झाली तरी पब्लिक सेनेच्या माध्यमातून

तेव्हा काय बोलाय काय हात लावायचा नाही आठ दिवसापूर्वी बोलाय की कुठे हात लावायचा नाही मग मी कुठे जातली लावत त्यांच्या सांगण्याप्रमाणे तशीच वागते जसं सांगतात तसं वागतील आणि आज मी तसंच वागलं नेहमीप्रमाणे त्यांनी सांगितलं तसं करून यायचं इथे वॅक्सिन कॅरियर ठेवायचं हात लावायचं नाही वरती जायचं आम्ही व्हॅक्सिन खाली करू आणि तुम्हाला कळवू आज मी तोच प्रकार केला तसं झालं तसंच ठेवलं आणि आज त्यांनी व्हॉट्सअपला परत टाकलं की हे कोणाचं आहे का म्हणजे त्यांच्या आदेशानुसार मी वागते आणि आदेशानंतर वागल्यानंतर परत ते नंतर सांगतात की तू हात खबर नाही लावला हे खबर ठेवलं नाही आणि हात लावला तर मग माझ्या लेटरवर घेतलेली त्यांनी की कुठल्याही रिपोर्टला कुठल्याही वस्तूला हात लावायचा नाही मग मी त्या सही केल्यामुळे मी कुठल्याही वस्तूला तिथे हात लावत नाही म्हणून मी आज वॅक्सिन कॅरियरला पण हात लावला नाही आणि हात नाही लावला म्हणून त्यांनी माझे सगळे वॅक्सिन कॅरियरचे फोटो ग्रुपला टाकलेले आहेत आणि सकाळी पण त्यांनी मला धमकी दिली तो तो पंदरा दिवसे, पंदरा दिवसे तो तो की तू अजून फक्त पंधरा दिवस आहे पंधरा दिवसात तू घरीच जाशील बेटा असं प्रियंका वाहन मला सतत धमकी नाही तू कोणी जर त्यांच्या सिनियर व्यक्ती किंवा त्यांचे कोणी ओळखीचे राहिले तर त्यांनी जर नुसती तक्रार जरी केली ना तर तक्रारीची चौकशी ना करता डायरेक्ट मेमो देतात ते कुठे ना कुठे तुम्हाला